MAHAD तालुक्यातील खाडीपट्ट्यात आज मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळाली आहे. शिवसेना माजी जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांच्या दासगाव खाडीपट्टा बालेकिल्ल्यात शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये दाभोळ आणि तुडील ह्या गावांमध्ये पार पडलाय. या सोहळ्याच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले की जनतेला विकास, रोजगार आणि स्थिर नेतृत्व हवंय. राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच जनतेच्या पाठीशी उभा राहील. नव्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे MAHAD तालुक्यातील खाडीपट्ट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं बळ मिळाले आणि राजकीय समीकरणांवरती या प्रवेशाचा मोठा परिणाम होणार आहे, असंही म्हटलं जात आहे. महाडमधील या मोठ्या पक्षप्रवेशानंतर आगामी जिल्हा परिषद यांच्या पंचायत समिती निवडणुकांमध्ये कोणते राजकीय घडामोडी पाहायला मिळतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरतंय.
आमदारांकडे झटत होते. गेली 25 वर्षे निष्ठेने ते त्यांच्याबरोबर असून सुद्धा त्यांचं शमशान शेड करता आलं नाही. गावोगाव घोषणा करतात की आम्ही 3000 कोटी रुपये आणले, पण 3 लाखाचं शमशान शेड त्यांना करता आलं नाही. अतिशय दुःख होत होतं जेव्हा कुठलं प्रेत जात होतं आणि पावसाळी त्यांना प्रेत अशा उघड्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी वेळ आली होती. त्याचप्रमाणे अनेक असे प्रश्न आहेत साहेब. मुख्य प्रश्न खाडीपट्ट्यामध्ये सांडपाण्याचा आहे. दूषित पाण्यामुळे आमच्या नलपाणी योजना दूषित झाल्या आहेत. त्याचप्रमाणे अप्पर तुडीलमध्ये साहेब प्रस्तावितमध्ये एक मी तुम्हाला मागणी करतो की आमच्या शेजारीच एक साठवण तलावाचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे, तर त्याच्यावर जरा लक्ष दिलात तर आमचा सांडपाण्यामुळे जे पाणी दूषित झाले आहे त्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि ह्या टप्प्यातील खाडीपट्ट्यातील अनेक गावांना मुबलक पाणी आणि चांगलं पाणी मिळेल. तर त्याच्यावर लक्ष देऊन ते काम मार्गी लावा एवढीच विनंती करतो आणि माझं प्रस्तावित थांब.
मग दाभोळ पट्ट्यांतील काही कार्यक्रम करून मी या ठिकाणी पोचलो. सुरुवातीलाच आपल्या साऱ्यांनाच दीपावलीच्या माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. कालचा धनत्रयोदशीचा दिवस, उद्या नरक चतुर्थीचा दिवस, परवा लक्ष्मीपूजन, भाऊबीज, पाडवा अशा अचानकच्या वातावरणामध्ये आपण सगळेजण दिवाळीचा सण साजरा करत असतानाच आज या पट्ट्यांतील अनेक जण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी कोणावरती फारशी टीका टिप्पणी करणार नाही, परंतु निवेदन करत असताना सांगितलं गेलं किंवा रियाने प्रस्तावित करताना भावना व्यक्त केल्या की दीर्घकाळ या गावातील स्मशानभूमीचं काम रखडलेलं होतं. आज ज्या वेळेला आपण दीपावली साजरी करतो त्याला या तालुक्यातल्या अनेक गावांच्या मध्ये जे काय अंधकारमय जीवन होतं सामाजिक, ते आता प्रकाशमय करण्याची शपथ सुनील तटकरेंनी घेतलेली आहे, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं.
अनेक कल्याणकारी कामं लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून असतात, संवेदनाशील असतात. मायमाऊलींच्या मनामध्ये सुद्धा प्रखरता त्या कामाच्या बाबतीमध्ये असते. परंतु दीर्घकाळ रेंगाळलेल्या कामाच्यामुळे एक तऱ्हेचं नैराश्य प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत असतं. खाडीपट्ट्याचं दुर्दैव की संबंध या MAHAD रासायनिक कारखाने करणाऱ्या कारखानदारीतून जे काही दूषित सांडपाणी सोडलं जातं त्याचा सर्वाधिक जास्ती फटका बसतो आमच्या या खाडीपट्ट्यात. आणि त्याच्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये गैरफायदा घेत काही कारखानदार, मी काही म्हणतो, या साऱ्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणावरती गैरफायदा घेतात. पाणी, सांडपाणी दूषित प्रदूषित म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया करून ते सोडण्यासंदर्भातले नियम त्या ठिकाणी असताना सुद्धा तशा पद्धतीची जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत त्या ठिकाणी माझ्या या सगळ्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य हे धोक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. एका बाजूला दीर्घकाळ रखडलेल्या जलजीवनच्या योजना, गावागावामध्ये जाणारं दूषित पाणी याच्यामुळे या सगळ्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या वरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम झालेला आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकतो. ही सगळी राजू मचंडे वगैरे सगळे सहकारी सतत या कामाच्या बाबतीमध्ये दक्षतापूर्वक सतत बोलतही आले. आपणही वेगवेगळ्या बैठका गेल्या वर्षभरामध्ये आढावा बैठका घेतल्या, त्याच्यामध्ये या तालुक्यातल्या जनतेची मोठ्या प्रमाणावरचा एक आक्रोश आहे की जलजीवनचा कार्यक्रम तर रखडलाच. मगाशी दाभोळ पट्ट्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी गेलो, तिथेही त्याच भावना लोकांच्या भावना ऐकायला मिळाल्या. इतक्या मोठ्या प्रमाणावरची कामं रखडल्याच्या नंतर आपल्याला उद्याच्या कालावधीमध्ये अधिक सतर्कतेने काम करण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती राहू शकते. NDA मधला आमचा सर्वांचा सहभाग बहुजन समाजाचा व्यापकही साधायचा असेल तर आपण सत्तेमध्ये असला पाहिजे असा विचार करत अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, दिलीप वळसे पाटील असतील, आम्ही एक सामुदायिक निर्णय त्या ठिकाणी घेतला.